प्रिय क्रांतिमित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या भारतातील अठराव्या लोकसभा निवडणुकांचे निवडणूक निकाल चार जून रोजी लागले आणि भारतीय जनता पक्ष प्रणित एन डी ए आघाडीचे सरकार केंद्रात आरूढ होऊन काँग्रेसच्या नेतृत्वाखालील इंडिया आघाडी विरोधी बाकावर बसली. या सगळ्या घडामोडींमध्ये सत्तेच्या राजकारणामध्ये बोटावर मोजता येईल असे दोन तीन खासदार सोडले तर आंबेडकरवादी खासदार म्हणून कोणी दिसेना. केंद्र सरकारमध्ये सुद्धा एक सुद्धा आंबेडकरवादी प्रतिनिधी नाही. याच्या वेदना एक आंबेडकरवादी म्हणून आंबेडकरवाद्यांना, लोकशाहीवाद्यांना झाल्याशिवाय राहिल्या नाही. हरेक आंबेडकरवाद्यांना, लोकशाहीवाद्यांना ह्या वेदना झाल्या. पण संसदीय राजकारण म्हटलं की निवडणुका लढवाव्या लागतात, त्यात प्रत्येक मतदारसंघात कोणीतरी एक जिंकतो आणि बाकीचे सगळे हारतात. त्यामुळे आम्ही आंबेडकरवादी हारलो याचे वैषम्य वाटण्याचे काही एक कारण नाही. हारजीत होतच राहते, कधी हा जिंकणार तर कधी तो जिंकणार, त्यामुळे रडत बसण्यात काहीच अर्थ नाही. पण निवडणूक निकाल लागल्यानंतर संपूर्ण देशात, विशेषतः महाराष्ट्रात ज्या पद्धतीनं आंबेडकरी मुवमेंटला टार्गेट करण्यात येत आहे, लक्ष्य करण्यात येत आहे, ते पाहता आंबेडकरी जनतेला, आंबेडकरवाद्यांना एकाकी पाडण्याचे कुटील कारस्थान आखल्या तर जात नाही ना, अशी शंका मनात येत आहे. आंबेडकरी समूह हा लढवय्या आहे. अन्याय अत्याचार कुणावरही हो, त्याचा मुकाबला करण्यासाठी सर्वात आधी आंबेडकरी जनता धावून जाते, हा इतिहास आहे. गरीब मराठ्यांना सुद्धा सन्मानानं जगता यावं म्हणून त्यांना आरक्षण द्या असं म्हणत प्रत्यक्ष लढा उभारणारा एकमेव समाज घटक म्हणजे केवळ आणि केवळ आंबेडकरी समाज होय. तर दुसरीकडे ओबीसींच्या ताटातलं कोणालाही काढून घेता येणार नाही असं ठणकावून सांगत ओबीसींच्या न्याय अधिकारांना शाबूत राखण्यासाठी लढणारा समाज सुद्धा फक्त आणि फक्त आंबेडकरी समाज आहे. ज्या पद्धतीनं सामाजिक न्यायासाठी आंबेडकरी जनता इतर सर्व जाती समूहांना न्याय मिळावा म्हणून धर्म, वर्ग, पंथ या सगळ्या गोष्टी फाट्यावर मारत आघाडीवर असतो, तसा तो राजकीय अन्यायाविरोधातही लढतो. अगदी ज्या काँग्रेसने मानवी स्वराज्याचे महान संस्थापक, तमाम लोकशाहीवाद्यांच्या रक्तात पेटलेले महामानव विश्ववंदनीय विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या आपल्या बापाच्या बापाचा निवडणुकीमध्ये पराभव करणाऱ्या काँग्रेसला ह्या देशातून हद्दपार करण्याचे भारतीय जनता पक्षाने ठरविले. त्यावेळी ह्याच आंबेडकरी जनतेनं भारतीय जनता पक्षाला पराभूत करत काँग्रेसला नवसंजीवनी दिली. इतकं मोठं औदार्य असणारा आंबेडकरी समाज हा जगाच्या पाठीवर एकमेव समाज आहे. इतकंच नव्हे तर ज्या शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी मराठवाडा विद्यापीठाला बाबासाहेबांचे नाव देण्याच्या ठरावाला विरोध करताना घरात नाही पीठ तरी मागतात विद्यापीठ अशी दर्पोक्ती करत शेकडो नामांतरवादी शहीदांच्या बलिदानाचा घोर अवमान केला, अपमान केला, त्यास बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना जवळपास संपूर्णपणे ठाकरे घराणं मुक्त शिवसेना होऊन एकनाथ शिंदे यांच्याकडे आली. त्याही वेळेला शिवसेनेच्या या अभूतपूर्व फुटीला भारतीय जनता पक्ष कारणीभूत आहे असं मानून ह्या आंबेडकरी जनतेनं भारतीय जनता पक्षाला पराभूत करून ठाकरेंच्या शिवसेनेला नवसंजीवनी दिली. त्याही पेक्षा पुढं त्याही पुढं जाऊन शरद पवारांमुळे रिपब्लिकन ऐक्य फुटले किंवा पवारांमुळे रिपब्लिकन पक्षाचे तुकडे पडले असा आरोप ज्या शरद पवारांवर सातत्यानं होतोय, त्या पवारांचा संपूर्ण पक्ष त्यांच्या सख्या पुतण्यानं पळवला. त्याही वेळेला हा दानशूर आंबेडकरी समाज शरद पवारांच्या मदतीला धावून गेला. हे उभ्या जगानं पाहिलं. भलेही राजकीयदृष्ट्या मेलेल्या काँग्रेस, शिवसेना व राष्ट्रवादीला जिवंत करण्यासाठी स्वतःच्या झोपडीला आग लागली याचे भान सुद्धा आमच्या दानशूर आंबेडकरी समूहाला उरले नव्हते. यात या आंबेडकरी समूहाचा काही दोष नाही. मी अगोदरच म्हणल्याप्रमाणे हा आंबेडकरी समाज फक्त आणि फक्त अन्याय अत्याचार बघतो आणि ज्या कोणावर अन्याय झाला त्याच्या मदतीला मागच्या सगळ्या गोष्टी विसरून मदतीला धावतो, हा इतिहास आहे. फक्त मदतीलाच धावत नाही तर स्वतः बर्बाद झालो तरी बेहत्तर, पण समोरचा शत्रू का असेना त्याच्यावर अन्याय झालाय, त्याला न्याय मिळालाच पाहिजे, एवढी उदात्त भूमिका आंबेडकरी लेकरांशिवाय कोणाची असू शकते. पण एवढं सगळं करूनही या आंबेडकरी लेकरांच्या पदरात पडलं काय, तर फक्त आणि फक्त बदनामी आणि राजकीय अस्पृश्यता. आता हेच पहा ना, महाविकास आघाडीने आमच्या एकही आंबेडकरी पक्षांना विचारात न घेता थेट महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या जागांचा फॉर्म्युला सुद्धा बनवून टाकल्याच्या बातम्या येत आहे. या बातम्या जर खऱ्या असतील तर मात्र आंबेडकरी समूहाला राजकीय दृष्ट्या एकाकी पाडलं जातं की काय ही शंका बळकट होते. नाहीतरी दोन चार दिवसांआधी मतदारांचे आभार मानताना हिंदू बांधव, मुसलमान बांधव, ख्रिश्चन बांधव यांच्या आवर्जून नाव घेत त्यांचे आभार मानणाऱ्यांनी बौद्ध किंवा दलित या समूहाचा साधा नामोल्लेखही केला नाही. बौद्ध, दलित, आदिवासी हे समूह त्यांच्या लेखी काहीच नाही. यातूनच महाविकास आघाडीच्या पुढील राजकारणाची दिशा आणि दशा स्पष्ट होते. अर्थात आंबेडकरी जनतेनं महाविकास आघाडीला मतदान करावे म्हणून महाविकास आघाडीतले जे कोणी आंबेडकरी होते स्वतःला म्हणून घेणारे, त्यातल्या एकाही आंबेडकरी कार्यकर्त्यामध्ये महाविकास आघाडीला जाब विचारण्याची हिंमत नाही. म्हणून त्या बिचाऱ्या राजकीय गुलामांकडून तशी अपेक्षा करण्यात काय अर्थ आहे? या पार्श्वभूमीवर आंबेडकरी लढ्याचे उच्च विद्याविभूषित आणि उद्याचे आशादायी नेतृत्व असणारे सुजात दादा आंबेडकर यांनी म्हटल्याप्रमाणे, we are not a moment, we are a movement. पुन्हा उभं राहू, लढू आणि जिंकू. प्रिय क्रांतिमित्र हो, भीम पॅन्थर या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.